Mauli hospital कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत?
Mauli hospital आता multispeciality hospital आहे. multispeciality म्हणजे अनेक प्रकारच्या सेवा. आता आम्ही बेसिकली दोघं जनरल सर्जन आहोत, मग सर्जरी म्हणजे सगळ्या प्रकारचे ऑपरेशन होतातच, पण त्याचबरोबर मेडिसिनच्या केसेस म्हणजे काय, तर तुम्हाला हृदयरोग आहे, अटॅक आला, बीपी वाढला किंवा पॅरालिसिस झाला, अशा सुद्धा आजार आपल्या इथे बरे होतात, कारण आयसीयूची टीम आपल्याकडे आहे.
होतात.
हाडांच्या शस्त्रक्रिया होतात, कारण आपल्याकडे operation theatre, modular operation theatre आहे की जे Satara त वन ऑफ the best, म्हणजे दोन चार जर ऑपरेशन थिएटर निवडायचे म्हणतील तर माऊली हॉस्पिटलचं थिएटर त्यात वन ऑफ the असणार.
येतच काय
इतकं चांगलं म्हणजे आम्ही केले की पूर्ण स्टेनलेस स्टील पॅनलिंग केले त्याला आणि त्यामुळे निर्जंतुक हवामान हा किंवा वर त्याला हिपा फिल्टर्स आहेत.
तरुण वर्गाने आपल्या आरोग्याची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे?
सगळ्यात महत्वाचा व्यायाम केलाच पाहिजे.
व्यायाम.
दुसरी गोष्ट की म्हणजे मला असं वाटतं की शालेय जीवनापासूनच मुलांना खेळाची कुठल्याही सवय लावली पाहिजे की बाबा एखादा खेळ त्यांना आपण उपलब्ध करून दिला पाहिजे की ते खेळत राहतील, जेणेकरून त्याचा आयुष्यभर फायदा आहे.
हा.
की लहानपणापासूनच एखादा गेम दिला, फुटबॉल आहे किंवा स्केटिंग आहे, बास्केटबॉल आहे, अशा टाईपचं एखादं गुंतवलं मुलांना की मग ते आवड निर्माण झाली की खेळ होतो, स्ट्रेस कमी होतो आणि व्यायाम, असे मल्टिपल त्याचे फायदे आहेत.
कुठल्या तरी हा आवड निर्माण झाली म्हणजे आणि व्यायाम पण. व्यायाम
तर तरुण मुलांनीही खेळलं पाहिजे.
खेळ.
म्हणजे आपला वेळ बराचसा फोनवर जातो, टीव्ही पुढे जातो, तर त्याच्याऐवजी फिजिकल ऍक्टिव्हिटी काहीतरी झालं पाहिजे. मग तुम्ही नंतर तुम्ही जिम करा किंवा कार्डिओ एक्सरसाइज करा, वॉक करा, हे गोष्टी आल्या. खेळ केला तर सगळ्यात बेस्ट माझ्या मते. हा.